संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ पुरुषोत्तम खेडेकर यांना नजरकैदेत ठेवणारी व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्यास कारवाईचा इशारा देणारी नोटीस पुणे येथील कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक व रायगड पोलीस अधीक्षक यांनी खेडेकरांना दिले. मात्र खेडेकर यांनी वकिलांमार्फत नोटिसीला कायदेशीर उत्तर देताना पोलिसांची ही कृती म्हणजे लोकशाहीतील मुस्कटदाबी असून कारण नसताना जाणीवपूर्वक नोटीस पाठवण्यात आली असल्याचं म्हटलंय.
जय जिजाऊ. नुकताच सहा जून रायगड येथील शिवराज्याभिषेक उत्सव सोहळा अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पडला. त्याबद्दल मी समस्त महाराष्ट्रातील शिवभक्तांचे जाहीर आभार मानतो. या सोहळ्यादरम्यान माझ्यासारख्या अनेक पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांना स्थान पद्धतीचे नोटीस देऊन आम्ही रायगडाकडे जाणार नाही याची काळजी आणि आमची मुस्कटदाबी सरकारने केली. याचे कारण वाघ्या या कुत्र्याची जी काही तिथं स्मारक आहे किंवा पुतळा आहे त्याच्याबद्दल चिघळलेला वाद असा आहे. समस्त पुरोगामी चळवळीने अनेकदा अशी मागणी केलेली आहे की कुठलाही ऐतिहासिक पुरावा या पुतळ्याला नसून तो पुतळा तिथून ताबडतोब हटवावा. यावर अनेकदा सरकारला इशारा दिलेला आहे. किंबहुना काही वर्षांपूर्वी संभाजी ब्रिगेडने कारवाई करून तो पुतळा तिथून हटवून टाकलेला आहे. परंतु पोलिसांच्या दडपशाहीचा गैरवापर करून सरकारने तो तिथे पुनर्स्थापित केला. या दरम्यान कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांनीही मागणी केलेली आहे. त्याला सरकारने आश्वासन दिलं होतं की एक सरकार स्तरावर अभ्यासकांची समिती नेमून त्या कुत्र्यासंदर्भातील निर्णय हा सरकार दरबारी घेतला जाईल. परंतु अशी कुठलीही कृती सरकारकडून दिसल्यामुळे शिवभक्तांमध्ये एक रोषाचं वातावरण होतं आणि हे प्रश्न उचित पद्धतीने सोडवण्यापेक्षा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची मुस्कटदाबी करून सरकारला काय साध्य करायचं आहे या निमित्ताने हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आज अनेक वर्ष शिवरायांची जन्मतारीख असेल, शिवरायांच्या गुरुचा वाद असेल, हे मिटवण्यामध्ये इथल्या सरकारने घालवले, ते कमी होतं की काय? आता शिवराज्याभिषेक दुसऱ्या तारखेला तिथीप्रमाणे साजरा करण्याचा घाट या सरकारने घालून शिवरायांबद्दलचे वाद कायम या महाराष्ट्रामध्ये पेटते ठेवायचे आहेत आणि हे सरकार पुरस्कृत आहे असा आमचा जाहीर आरोप आहे.